ऐतिहासिक पुणे शहर म्हणून पुण्याची ओळख तर जगविख्यात आहे, पण पुण्याच्या अशा काही ऐतिहासिक वास्तू आहेत की ज्या फारशा प्रसिद्ध झालेल्या नाही. अशीच एक वास्तू म्हणजे त्रिशुंड गणेश मंदिराची वास्तू पुण्यातील इतर मंदिरापेक्षा वेगळी आहे. या मंदिराच्या तळघरात असलेल्या गोस्वामी भीमगिरजी यांची समाधी आज गुरुपौर्णिमेनिमित्त सुरू ठेवण्यात आली. पाहूयात या पुरातन मंदिराचा एक विशेष रिपोर्ट. त्रिशुंड गणपतीची मूर्ती राज्यात क्वचितच आढळते. या मंदिराच्या निर्मितीमागे शिवमंदिराची कल्पना असल्यामुळे या मंदिराची शैली शिवमंदिराप्रमाणे आहे. या मंदिरासंदर्भातील ऐतिहासिक नोंदीनुसार इंदूरजवळ असलेल्या धामपूर येथील संपन्न गोसावी भीमगिरजी यांनी 26 ऑगस्ट 1754ला या मंदिराचे बांधकाम केले.
1754 साली हे जी वास्तू आहे, ह्या वास्तूचा 1754 साली जो आहे हा शिलालेख पूर्ण आतमध्ये तसा तीन भाषेमध्ये आहे, एक उर्दू, पारसी आणि एक अशा तीन भाषेमध्ये तो आतमध्ये शिलालेख आहे. त्या शिलालेखच्या आधारे तो असं कळतं आहे की आपलं 1754 साली ही वास्तू पूर्ण झालेली आहे. आणि त्याच्यानंतर असं ह्या वास्तूमध्ये महंत गोसावी महाराज ज्यांनी ही वास्तूची जी त्यावेळेस सेवा केली त्यांची ही समाधीस्थान इथे गुरु म्हणून आपण ह्या गुरुपौर्णिमेला आपण त्यांच्या दर्शनासाठी आपण हे प्रत्येक वर्षी हे तळघरातनं आपण त्याच्या समाधीपर्यंत आपल्याला लोकांना दर्शनाचा लाभ होईल या हिशोबाने आपण पुढे चालू ठेवलेले आहे. हे वर्षानुवर्ष हे मंडळाचे अध्यक्ष राजेश सोनवणे आणि विश्वस्त आहेत ते त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हे जे कार्यकर्ते आहेत हे भाविकांना सेवा सगळ्या तिथपर्यंत जाण्याची आपण ही वर्षानुवर्ष आपण तिथे चालू ठेवलेली आहे पिढ्यानपिढ्या आम्ही. आणि ह्या वास्तूमध्ये आत्तापर्यंत तीन सोंडेचा गणपती जो आहे हा एका शिळेमध्ये आहे, कुठेही त्याला जॉईंट्स वगैरे कुठे नाही आहे आणि तो एका शिळेतला गणपती आहे. आणि त्याच्यामध्ये प्रवेशद्वारापासून ते शेवटपर्यंत त्याच्यामध्ये यंत्र आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावरती उजव्या सोंड्याचा गणपती आहे. उजव्या सोंड्या गणपतीच्या खाली एक यंत्र आहे की जेणेकरून तुमचा जो माथा आहे त्या माथा तिथपर्यंत पवित्र शेवटपर्यंत गणपतीचं दर्शन घेण्यापर्यंत पवित्र होऊन जाईल. आणि गणपतीच्या मागेसुद्धा एक मोठं लक्ष्मी यंत्र आहे की जेणेकरून विष्णूची एक मोठी मूर्ती आहे त्या गणपतीच्या मागच्या साईडला, की तुम्ही जेव्हा नतमस्तक होता त्या विष्णूच्या पुढे तुम्ही ज्यांनी विश्व घडवलं आहे विष्णूच्या पुढेही हे नतमस्तक होऊन जाता तुम्ही त्याच्या पुढे. असं तिथं सगळं हे त्यावेळेस ज्यावेळेस हे मंदिर हे केलं असं हे केलं आहे. आणि प्रवेशद्वारावरती गेंड्याचं जे आहे की जे युद्धामध्ये आपलं इंग्रज कसे अतिक्रमण करतील त्याप्रमाणे हे सगळं त्याच्यावरती प्रवेशद्वारामध्ये सगळं हे केलेलं आहे मेन ह्याच्यामध्ये.
शहाजीराजांनी इसवी सन 1600 मध्ये शहापुरा ही पेठ वसवली. 1735 मध्ये थोरले बाजीराव पेशव्यांनी या पेठेत व्यापाऱ्याला उत्तेजन दिले. या पेठेत गोसावी समाजाची मोठी वस्ती असणाऱ्या भागास गोसावीपुरा म्हणतात. हा समाज तसा सधन, सावकारी आणि सुवर्णरत्ने यांचा व्यापार त्यांच्या हातात होता. या भागात त्यावेळी गोसावी सत्पुरुषांच्या समाध्या होत्या. त्यापैकीच एक त्रिशुंड मंदिराच्या तळघरात गोसावी भीमगिरजी यांची समाधी आहे. विशेष म्हणजे ही समाधी गुरुपौर्णिमे दिवशी भाविकांना दर्शन घेण्यासाठी उघडी केली जाते. याची रचना ही तितकीच कल्पकतेने करण्यात आली असून त्रिशुंड गणपतीच्या बरोबर खाली ही समाधी आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातून या ठिकाणी आपणास जाता येत. या ठिकाणाहून अंतर्गत शनिवारवाड्याला रस्ता जोडला गेलाय, पण कालांतराने सिमेंटच्या जंगलात हा रस्ता आता बंद झालाय. तळघरात जिवंत झरा असल्याने पाण्यातून भाविकांना या समाधीस्थळी जाता येतं. अशा अप्रतिम मंदिराची बहुसंख्य भाविकांना कल्पना नसल्यामुळे येथे भाविकांची वर्दळ नाही.
ह्याचं कारण असं आहे की मंदिराची जी सेवा केली आहे ही महंत गोसावी महाराजांनी केली आहे आणि त्यांनी जी समाधी घेतली तिथे खाली बरोबर त्या शिळेच्या खाली आहे आणि त्याच्यामुळे ही समाधी स्थळ असल्यामुळे हे कधीही प्रसिद्ध होणार नाही आणि कारण की यांना शांतता हवी आहे. आता तळघर जे आहे त्याच्यामध्ये खाली कुठलाही तुम्हाला इतर कुठलाही आवाज होत नाही तो त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला तळघरातनं तुम्हाला समाधीपर्यंत जाण्याचा बाकी इतर वरचा कुठला तुम्हाला डिस्टर्ब होत नाही. त्याच्यामध्ये ते त्यावेळेस त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी जी सेवा केली त्यांची जी काय जाण्याची पद्धत होती, सोहळं नेसून वगैरे पवित्र राखलं होतं त्यांनी, तीच पद्धत आजही पाण्यातनं जाण्या इतपत आपण समाधीपर्यंत जाण्याचा त्यांचा तो मागे हेतू होता. आणि महंत महाराज ज्यावेळेस इकडनं जायचे ह्या विहिरीमधनं त्या तळघरातनं, त्या तिकडनंच वरती अभिषेकसुद्धा करायचे गणपतीचा. आणि आता पूर्वनियोजन असं केलं त्यांनी त्यावेळेस की गणपतीचा अभिषेक जो होतो तो बरोबर समाधीवरती येतो. समाधीचा अभिषेक जो वर गणपतीला केलेला आहे तो समाधीवरती येऊन तो बरोबर त्याच्यावरती पाणी येत जातं ते.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.